जर एक महिना साखर सोडली तर शरीरात काय बदल होतील हे तुम्हाला जाणून घ्यायचंय तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण रोज चहा, कॉफी, मिठाई, बिस्किट, गोड पदार्थ खात असतो, पण कधी विचार केला आहे का की याचा आपल्या शरीरावर काय परिणाम होत आहे? एक महिना साखर जर तुम्ही सोडून दिली तर तुमच्यात झालेले बदल बघून तुम्ही थक्क व्हाल. सर्वात आधी मी माझं इंट्रोडक्शन करते. तर मी एक क्वालिफाईड न्यूट्रिशनिस्ट आहे आणि माझं नाव विशाखा कुलकर्णी. आपण या चॅनलवर असेच आरोग्यविषयक व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे पटकन सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून वेळच्या वेळी माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. सर्वात आधी आपण समजून घेऊया की साखर शरीरात गेल्यावर नेमकं काय करते बरं, कारण हे जाणून घेणं जितकं सोपं आहे ना तितकंच ते अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, आता एकदम काळजीपूर्वक लक्ष द्या बरं. आता मी खूप महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतेय. आपण जेव्हा साखर किंवा गोड पदार्थ खातो ना तेव्हा काय होतं, आपल्या रक्तामध्ये लवकर लगेचच ग्लुकोज तयार होतं, ग्लुकोज मिसळलं जातं. आणि हे जे ग्लुकोज आहे, ग्लुकोज जेव्हा मिसळलं जातं तेव्हा आपला पॅनक्रियाज काय करतो, इन्सुलिन नावाचा हार्मोन सिक्रेट करतो. जेव्हा जेव्हा आपण गोड पदार्थ खातो, जेव्हा जेव्हा रक्तामध्ये ग्लुकोज मिसळलं जातं तेव्हा तेव्हा पॅनक्रियाज इन्सुलिन तयार करतं. इन्सुलिन काय करतं, त्या ग्लुकोजला पकडतं आणि सेलपर्यंत घेऊन जातो. मग सेल काय करणार, सेलला जेवढं ग्लुकोज हवं आहे तेवढी सेल ग्लुकोज घेतं आणि उरलेलं जे नको असलेलं ग्लुकोज आहे ते आपल्या पोटाच्या किंवा कमरेच्या किंवा मांड्यांच्या भागात फॅटच्या स्वरूपात जाऊन जमा होतं. आणि याच कारणामुळे आपलं वजन वाढतं किंवा भविष्यात आपल्याला डायबिटीस सारख्या आजारांना मुकावं लागतं. आणि असंच जर रोज होत राहिलं ना तर शरीराला इन्सुलिनची इतकी सवय होऊन जाते की पेशी पुढे जाऊन इन्सुलिनचं ऐकणंच बंद करून टाकतात. कालांतराने मग आपल्याला मधुमेहासारखा आजार होतो किंवा हार्मोनलच्या समस्या उद्भवतात, त्वचेचे किंवा इतर त्रास सुरू होतात. तर आता आपण जाणून घेऊया की साखर किंवा गोड पदार्थ बंद केल्यावर पहिल्या आठवड्यामध्ये काय होईल. तर सुरुवातीला तुम्हाला थोडासा त्रास जाणवू शकतो, जसं की डोकेदुखी, चिडचिड, गोड पदार्थ खाण्याची तीव्र इच्छा. आणि हे अगदी नॉर्मल आहे बरं का, कारण जेव्हा आपण गोड पदार्थ खातो तेव्हा मेंदूला डायरेक्ट ग्लुकोजचा पुरवठा होतो आणि त्याला सवय झालेली असते डायरेक्ट ग्लुकोजचा पुरवठा मिळण्याची. पण अचानक हा पुरवठा बंद झाल्यामुळे मेंदूला शॉक बसतो. नंतर दुसरा बदल म्हणजे शरीर डिटॉक्स मोडमध्ये जाते, म्हणजे शरीराची स्वच्छता होण्यास सुरुवात होते. त्यानंतर साखर कमी खाल्ल्यामुळे आपल्या लघवीचं प्रमाण वाढतं, त्यामुळे डिहायड्रेशन होण्याची शक्यता असते आणि जर डिहायड्रेशन झालं तर डोकेदुखी होऊ शकते किंवा थकवा जाणवू शकतो. त्यामुळे या पिरियडमध्ये तुम्हाला भरपूर पाणी प्यायचं आहे.
त्यानंतर जेवण बिलकुल स्किप करायचं नाही. ज्या ज्या तुमच्या जेवणाच्या वेळा ठरलेल्या आहेत त्याप्रमाणे तुम्हाला वेळेत जेवण घ्यायचं आहे. कारण काय आहे ना, जेव्हा तुम्ही साखरही बंद करता आणि जेवतही नाही, शरीराला ग्लुकोजचा पुरवठा मग होत नाही. आपल्याला हेल्दी ग्लुकोज पाहिजे. हेल्दी ग्लुकोज कशातून मिळणार आहे तर जेवणातून. अनहेल्दी ग्लुकोज कशातून मिळणार आहे तर साखरेतून. तर जेव्हा आपल्याला हेल्दी ग्लुकोजची गरज असते तेव्हा तुम्हाला जेवण करणं हे अनिवार्य आहे, जेणेकरून तुमची रक्तातली साखरेची पातळी एकदम ड्रॉप होणार नाही आणि तुम्हाला थकवा जाणवणार नाही. त्यानंतर तुम्हाला प्रथिनयुक्त आहाराचे सेवन करायचं आहे आणि तुम्हाला पुरेशी झोप घेणे हे गरजेचं आहे. सगळ्यांनी लक्ष देऊन ऐका बरं का. दुसऱ्या आठवड्यामध्ये काय होते, दुसरा आठवडा म्हणजे टर्निंग पॉइंट. इथून पुढे साखर नकोशी वाटायला लागते व पहिल्या आठवड्याचा त्रास जो असतो तो कमी होऊन शरीर आता पॉझिटिव्ह बदल दाखवायला सुरुवात करते. जसं की पोट हलकं वाटतं, गॅस, ॲसिडिटी, सूज यामध्ये सुधारणा दिसते. पाणी धरून ठेवलं जे वजन असतं ते वजन कमी होण्यास सुरुवात होते. चेहऱ्यावर नैसर्गिक असा ग्लो दिसायला लागतो व स्किन तजेलदार दिसते. लक्ष केंद्रित करण्याची कॅपॅसिटी सुद्धा वाढते. तर दुसऱ्या आठवड्यामध्ये तुम्हाला काय काळजी घ्यायची आहे, जर कुठे लपलेली साखर तुम्ही जर घेत असाल, जसं की कुठल्या पॅकेट फूडमध्ये साखर असेल तर त्याचे लेबल्स तुम्हाला व्यवस्थित वाचायचे आहेत. लेबल्स वाचून तुम्ही पॅकेट फूडचे सेवन अधूनमधून केले तर चालेल. प्रथिने आणि फायबरयुक्त आहार तुम्हाला घ्यायचा आहे आणि भरपूर पाणी तुम्हाला प्यायचं आहे. तिसरा आठवडा म्हणजे sugar फ्री लाईफस्टाईलची सवय लागण्याचा काळ. या आठवड्यात साखर खाण्याची इच्छा स्वतःहून कमी होऊन जाते. मनावर आणि शरीरावर बेस्ट रिझल्ट स्पष्टपणे दिसायला लागतात. कपडे सैल वाटायला लागतात, कारण की शरीर नियमितपणे फॅट बर्न करत असते. झोपेची गुणवत्ता सुधारते, पिंपल्स कमी होऊन त्वचा स्वच्छ दिसते. आणि या आठवड्यामध्ये जे तुमचं खायचं प्यायचं रुटीन मी तुम्हाला सांगितलं, झोपेचं रुटीन, पाण्याचं रुटीन सांगितलं, तेच तुम्हाला कंटिन्यू ठेवायचं आहे. खूप खूप अभिनंदन. आता तुम्ही one month sugar free transformation मध्ये आलेले आहात. तुमच्यात पूर्णपणे बदल झालेला आहे. तुम्ही आता साखरेशिवाय सहज राहू शकता. तुमची गोड पदार्थ खाण्याची सवय देखील तुटल्यात जमा झाली आहे. आता तुम्ही एक हेल्दी पर्सनॅलिटीकडे वळाले आहात. तुमचा मेंदू आणि तुमची रोगप्रतिकारक शक्ती शार्प झालेली आहे. तुमचा स्टॅमिना तर तुमचा स्टॅमिना विराट कोहली सारखा झाला आहे. तुमच्यात खूप मोठा बदल झाला आहे आणि हा मोठा बदल तुम्ही पुढेही कंटिन्यू कराल असा माझा विश्वास आहे. आणि शेवटी एवढंच म्हणेल, मी तुम्हाला विश्वास देते की तीस दिवस साखर बंद करा आणि मग स्वतःलाच विचारा, मला परत साखर हवी आहे का? व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या भावना नक्की कमेंटद्वारे कळवा. शेअर करून पाठिंबा द्या, लाईक करा. तुमचे प्रत्येक छोटासा रिस्पॉन्स देखील मला आनंद देऊन जातो. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.